3 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये अगदी छान अशी मी भजी बनवायला शिकवत आहे तुम्हाला. इथे मी हळदीचा वापर केलेला नाही, तांदळाचा केला आणि रव्याचा नाही केला. आणि विशेष म्हणजे बाहेरून क्रिस्पी आणि आतून अगदी खुसखुशीत अशी ही भजी झालेली आहे. पटकन होणारी आहे. जे नवीन शिकणारे आहे ते तर पटकन शिकतील आणि त्यांचं फार कौतुक होईल अशी ही भजी आहे. चला तर मी काय काय वापरत आहे आणि काय काय टाकले आहे ते तुम्हाला जशी जशी प्रोसेस होईल तसे कळेलच. आता एका खलबत्त्यामध्ये तुम्ही थोडे धने घ्या, थोडं लसूण घ्या, थोडा ओवा घ्या, थोडे जिरे घ्या आणि अर्धाले सगळे कुटून घ्या. आता इथे तुम्हाला मिक्सरमध्ये करायचं असेल तर करू शकता अशा पद्धतीने. आता एका भांड्यामध्ये मी डाळीचं पीठ घेतलं आहे, अगदी घरातलंच घेतलं आहे, म्हणजे घरघंटीत दळलेलं असं नाही आहे का विकत आणलेलं बेसन पीठ. तर काहीच नाही, फक्त पीठ घ्यायचं आणि हाताने छान असं मिक्स करायचं. आता तुम्ही येथे म्हणाल का अरे तू हळद विळद काहीच वापरली नाही. आता पुढे बघू, हळद तर अशीही वापरायची नाही आपल्याला, लाल तिखटही नाही वापरायचं. तर हे बघा अशा पद्धतीने छान असं पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित फेटून घ्या. इथे आपल्याला कडक तेलाचासुद्धा वापर करायचा नाही, म्हणजे मोहन टाकायचं बरं का. तर चला ती कुटलेला जो मसाला होता तो त्यामध्ये मिक्स करा. हिरव्या मिरच्याचे तुकडे टाका. तर इथे तुम्ही बारीक वाटूनसुद्धा टाकू शकता, पण आमच्या घरी नेहमी अशाच पद्धतीने भजी आवडतात. मिरच्या जास्त तिखट नका घेऊ लागलंच तर. थोडी कोथिंबीर घ्या, थोडेसं हिंग टाका, चवीपुरतं मीठ टाका, बस, बाकी काहीच टाकायचं नाही. अशाच पद्धतीची भजी खूप छान होता. आता बघायलाच पुढे अजून प्रोसेस काय आहे. व्यवस्थित कालवून घ्या सर्व काय. आणि आता एका बाजूला तेल तापत ठेवा आणि एका बाजूला थोडासा सोडा घ्या, पाव चमचा, तो त्या पिठात टाका आणि वरती अर्ध लिंबू पिळा. अशा पद्धतीने प्रोसेस झाली पाहिजे, पण तिकडे तेलसुद्धा तापलं गेलं पाहिजे बरं का, तर ती भजी छान अशी खुसखुशीत होता. तर चला आता लगेच मिक्स करायचं आणि लगेच तेलामध्ये भजी सोडायची. तर नक्की मैत्रिणींना अशा पद्धतीने भजी बनवून बघा. तुम्ही चमच्यानी सोडली ना तरीही ती भजी छान होतात. तर खूपच छान अशी ही रेसिपी आहे, पटकन होणारी आहे आणि तुम्ही जर अशा पद्धतीने भजी बनवाल तर नक्कीच तुमचं कौतुक होईल. तर हे बघा आता मी सर्व भजी त्यामध्ये सोडून घेते. अगोदर 3-4 बनवून बघते कशा झाल्या आणि तुम्हाला दिसेलच की भजीचा कलर कसा आहे, लाल लाल झाला आहे का नाही. आपण येथे लाल तिखट आणि हळद अजिबात वापरलेली नाही. कलरही छान झाला आहे आणि वासही खूप छान सुटलेला आहे त्यातील मसाल्यामुळे. तर अशा पद्धतीने आपण सर्व भजी बनवून घेऊ आणि आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, आठवणीने इंस्टाग्राम फेसबुक पेजसुद्धा फॉलो करा बरं का. आणि महत्त्वाचं असं सांगायचं आहे तुम्हाला का रोज 12 वाजता माझ्या रेसिपी असतात, एकही दिवस टळत नाही आणि शिवाय छोटे छोटे असतात, अगदी नाही की खूप मोठ्या. बघा किती छान अशी भजी झालेली आहे. तर त्या रेसिप्या बघत जा. आठवणीने पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते का यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. तर हे बघा खाऊ वाटली की नाही बघितल्या बघितल्या, कांदाही नाही वापरलेला तरी. तर चला पटापट लगेच तयारीला लागू. अगदी 5 मिनिटात होणारी ही प्रोसेस आहे. तेव्हा मी पुन्हा येईल. बाय, नवीन रेसिपी घेऊन.